महाराष्ट्रात यंदा मान्सूननं सर्व धक्का देत वेळेआधीच हजेरी लावली. मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून अनेक भागांमध्ये दमदार पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे शेतकरी गोंधळात पडले. पूर्वमोसमी पावसानं जवळपास संपूर्ण मे महिना व्यापून टाकला. परिणामी अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झालं, शेतमाल सडून गेला आणि खरीप हंगामाची तयारी बरीच मागे राहिली. मात्र जूनच्या पहिल्या दिवसापासून हवामानात थोडी उघडीप झाली आहे आणि आता शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम सुरू करण्याची ही एक सुवर्ण संधी ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर प्रसिद्ध हवामान अभ्यासक डॉक्टर पंजाबराव डख यांनी एक महत्त्वाचा अंदाज जाहीर करत शेतकऱ्यांना सावधगिरीचा आणि नियोजनाचा इशारा दिलाय. पंजाब डख यांनी गेल्या एक ते दोन दिवस अगोदर शेतकऱ्यांना सल्ला दिला होता की पाच ते दहा जून दरम्यान शेतीची प्रमुख कामं पूर्ण करावीत. या काही दिवसांमध्ये हवामान आटोक्यात राहणार असल्यामुळे शेतीची मशागत, पेरणीसाठी तयारी, खत नियोजन किंवा औषध फवारणी यासाठी हीच योग्य वेळ असल्याचं देखील त्यांनी म्हटलं होतं. मग त्यानंतर तेरा ते वीस जून दरम्यान महाराष्ट्रात दमदार पावसाला सुरुवात होईल असं त्यांनी म्हटलं होतं. हा पाऊस सर्व भागात एकसारखा नसेल, परंतु काही ठिकाणी अडथळा निर्माण करू शकतो. हवामान तज्ज्ञ पंजाब डख स्पष्टपणे सांगतात की तेरा ते अठरा जून या कालावधीत राज्यभर जोरदार पावसाची हजेरी राहणार असून काही भागात तर अतिवृष्टी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेषतः कोकण, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, उत्तर व दक्षिण महाराष्ट्र या सर्व भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. या काळात ओढे नाले भरून वाहतील इतक्या तीव्रतेनं पाऊस पडू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी तेरा तारखेच्या आधी शेतीची पूर्वतयारी पूर्ण करावी, अन्यथा शेतीच्या कामांना उशीर होऊन नुकसान होण्याची शक्यता आहे. इतकंच नव्हे तर या मुसळधार पावसात वीज पडण्याचं प्रमाणही वाढलेलं असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली व पाळीव प्राण्यांची सुरक्षितता लक्षात घेणं मग गरजेचं आहे, असं पंजाबराव डख यांनी सांगितलंय. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचे हवामान अंदाज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.